हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. आज आहे आषाढी एकादशी, तर माझ्या यूट्यूबच्या सगळ्या फॅमिलीला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज एकादशी आहे म्हटलं म्हणजे उपवास आहे आणि उपवासाचं काय काय पदार्थ मी बनवते एकादशीला, तर ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला मग आपण बघूया.
सगळ्यात आधी मी शेंगदाणे भाजले आणि त्या शेंगदाण्यांचा आधी कूट केला, कारण प्रत्येक पदार्थाला उपवासाला आपल्याला शेंगदाण्याचा कूट हा आधी लागतोच. त्याच्यामुळे मी आधी शेंगदाण्याचा कूट केला आणि त्याच्यानंतर लावला कुकर. कुकरमध्ये लावले आहेत बटाटे आणि त्याच्यानंतर एक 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 कामं चाललेच होते, ते सगळे कामं वगैरे करत पण गेले. आणि मग त्याच्यानंतर बटाटे वगैरे वाफ वगैरे गेल्यानंतर बटाट्याची साल वगैरे काढली आणि ते गार होत आहे तोपर्यंत म्हटलं चला आपण आमटी करूया. भगर करायची आहे, त्याच्याबरोबर जी मी आमटी करते तर ती कशी करते ते बघा तुम्ही आता. तर आधी मी शेंगदाण्याचा कूट जो आहे ना तर तो अशा पद्धतीने मिक्सरमधून काढून घेतला. त्यात थोडंसं पाणी वगैरे टाकून थोडंसं अगदी म्हणजे घट्ट होईल असं, जास्त पातळ पण नाही. आणि त्याच्यानंतर मी आता तेल टाकले आहे पातेलीत आणि त्याच्यानंतर टाकले आहे चटणी आणि त्याच्यानंतर टाकले आहे ते आमसूल टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी आता त्याला छान हलवून घेतलं. त्याच्यानंतर मी टाकणार आहे जे मिक्सरमधून काढलं आहे दाण्याचा कूट, पाणी वगैरे टाकलेला, तर तो त्यात टाकून मस्त हलवून घेणार आहे. थोडा वेळ तेलामध्ये म्हणजे आपण जे चटणी वगैरे तेल टाकलं आहे त्याच्यामध्ये ते छान असं झाल्यानंतर मग मी त्याच्यात टाकेल आता थोडंसं पाणी आणि तोपर्यंत बटाटे गार झालेले आहेत. आता त्याची साल वगैरे काढते मी आणि तो हे बघा हे असं छान झालेलं आहे, तेलामध्ये अगदी छान खमंग झालेलं आहे. आणि त्याच्यात आता मी थोडं ॲड केलं पाणी आणि त्याच्यानंतर टाकणार आहे त्याच्यामध्ये गुळाचा खडा थोडासा, कारण आमसूल आणि गूळ एकत्र खूप छान लागतं, याची टेस्ट खूपच छान असते. आणि त्याच्यात चवीनुसार असं मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मला करायची आहे भाजी उपवासासाठी मिरचींची. तर हे बघा आधी मी कढईमध्ये तेल टाकलं आणि त्याच्यानंतर त्या लांब कापलेल्या मिरच्या आहेत त्या टाकून घेतल्या आणि त्या आता तेलामध्ये अशा छान अशा परतून झाल्या की त्याच्यानंतर मी टाकणार आहे त्याच्यामध्ये दाण्याचा कूट. तर हे बघा ह्या तेलामध्ये असं मस्त झालं आहे, त्यात थोडंसं मीठ वगैरे टाकलेलं आहे आणि हे बघा ह्या अशा छान अशा झालेल्या आहेत. तो मीठ टाकल्यानंतर त्या अजून सॉफ्ट होतीलच, त्यात थोडंसं पाणी टाकून थोडं झाकण ठेवून मऊ झाल्यानंतरच मी त्यात दाण्याचा कूट टाकणार आहे. बघा आता ह्या सॉफ्ट झाल्या आहेत छान असं आणि त्यात आता दाण्याचा कूट टाकल्यानंतर त्या खरंच खूप छान लागतात आणि आम्हाला ह्या भगरीबरोबर खूप आवडतात अशा मिरच्या, त्याच्यामुळे मी ह्या मिरच्या केलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मी हे बटाट्याची साल ती मिरच्या होता तोपर्यंत काढून घेतली आणि मला करायची आहे बटाट्याची भाजी. तर त्याच्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता शेंगदाणे, शेंगदाण्याशिवाय बटाट्याची भाजी टेस्टी लागतच नाही. आणि हे शेंगदाणे जे आहेत ना ते अगदी छान खमंग असे तळले गेले पाहिजे तरच त्याला टेस्ट खूप छान येते. आणि बघा खूप छान तळले गेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी टाकते मिरच्या, आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने आपण त्या मिरच्या टाकू शकतात. आणि त्याच्यानंतर मी टाकले त्याच्यामध्ये बटाट्याची आणि त्याची झाली भाजी तयार. आणि दुसरीकडे लावले आहे मी आता भगरचा कुकर. भगरमध्ये मी फक्त मीठ आणि पाणी हेच वापरते. आपण जसं भात करतो तशीच मी भगर करत असते.
चला मी काय काय बनवलं ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर काय बनवताना दाखवलं गेलं नाही, तर पूर्ण आज मी काय बनवलं उपवासाला फराळाचं तर ते दाखवते. चला मग आपण बघूया.
तर हे बघा माझं पूर्ण उपवासाचं ताट, बटाट्याची भाजी आणि आणली आहे दही पण आणि ही आमटी. नंतर मी केले साबुदाणे पण, बऱ्याच जणांना भगर आवडत नाही त्याच्यामुळे मग साबुदाणे आणि नंतर ही बघा ही भगर आणि ही मिरची. तर अशा पद्धतीने मी उपवासाचा आज केला आहे एकादशीचा स्पेशल. आणि असं म्हणतात ना एकादशी आणि दुप्पट खाशी, तसंच काहीतरी प्रकार असतो. मी हे सगळं पदार्थ बनवले, पण मग संध्याकाळी असं वाटत होतं काय करावं म्हणून, कारण परत तेच साबुदाणे भगर खायचा कंटाळा येतो. त्याच्यामुळे म्हटलं चला त्याच पदार्थांपासून आपण काहीतरी छान असं बनवूया. तर मग मी संध्याकाळी बनवले आहेत हे वडे आणि चटणी. तर हे बघा खूप छान इतके खमंग आणि कुरकुरीत झाले होते ना हे वडे, ते अप्रतिम झालेले होते. आणि मी हे कसे बनवले हा पूर्ण व्हिडिओ मी याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे, पुढे नक्की बघा हा व्हिडिओ.